जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाथरी येथे 78वा स्वातंत्र्य दिनी विविध स्तुत्य उपक्रम संपन्न. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पाथरी या शाळेत 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पोलीस हवालदार विद्या मळगे, पोलीस हवालदार लक्ष्मण कोळेकर व शीर्षल अक्कलकोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पाथरी गावच्या विद्यमान महिला सरपंच सुवर्णा संजय वाघमोडे, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक औदुंबर बंडगर व शाळेतील शिक्षकांच्या समवेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तदनंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या उपजत कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने विद्यार्थ्यांची देशभक्तीपर भाषणे झाली. उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. दरम्यान शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. विशेषतः तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे व गावचे नाव उज्ज्वल केलेले नूतन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत मारकड यांचा मुलगा वक्रतुंड मारकड, इयत्ता 6वी, जिल्हा परिषद मराठी शाळा पाथरीमधील शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन शाळेचे मुख्याध्यापक बंडगर सर यांनी शाळेच्या वतीने सत्कार केला. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले व शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सर्वतोपरी सहकार्य करू असा मानसही यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केला. या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा असा संदेश या प्रभात फेरीच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना गोड खाऊ वाटप करण्यात आला. अतिशय आनंददायी व उत्साही वातावरणात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका Lokhande madam, Kulkarni madam, Pechphule madam, Kadri sir यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी पाथरी गावच्या महिला सरपंच सुवर्णा वाघमोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत मारकड, पाथरी गावचे ग्रामपंचायत सदस्य उमेश पाटील, युवा सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग मळगे आदींसह गावातील उपासना महिला बचत गटाच्या महिला, अंगणवाडी सेविका, गावातील ज्येष्ठ नागरिक व पाथरी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.